नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागली आहे. जरांगे पाटलाचा मोर्चा मुंबईच्या वेशीवरती असतानाच राज्य सरकारमधून सर्वात मोठी बातमी, अजित पवार दुपारनंतर राज्याच्या राजकारणात not reachable असल्याची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. शिंदे आणि फडणवीसांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत का अजित पवार? झी 24 तास वृत्तवाहिनीने दिली सर्वात मोठी अपडेट. मित्रांनो, नेमकं काय घडलंय पडद्यामागे, बातमी जाणून घेऊया सविस्तर. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या सोडून स्वतःचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असे म्हणणारे अजित पवार अचानकच कधी कधी not reachable असतात आणि जर असं झालं तर अजित पवार कधी काय करतील त्याचा नेम येत नाही. कारण की अजित पवार कधी पहाटे शपथविधी करतात तर कधी काकांना सोडून भाजपसोबत जातात. आता या तीन तिघाडीतून कधी अजित पवार बाहेर पडतील याची त्यांनाच माहिती नाही. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात अजितदादा पवार खूप मोठं नाव आहे. यातच अजित पवार सकाळपासून not reachable असल्याकारणाने त्यांच्या not रिचेबलची चर्चा सगळीकडे पाहायला मिळत होती. यामुळे अजित पवार सरकारमधून बाहेर पडणार का हा देखील मोठा प्रश्न आहे. आपण यावरती आपल्या प्रतिक्रिया.